नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा आणि अक्षय घरातून बाहेर पडतात तेव्हा रोडने जात असतात, तर अक्षय रमाला म्हणत असतो की रमा, मी त्या शशिकांत मुकादमचे चॅलेंजर स्वीकारले नसते तर आपण कधीही आनंदात राहिलो नसतो. तेव्हा रमा खुश होऊन अक्षयला म्हणते की खरंच तुम्ही अगदी योग्य निर्णय घेतला, मी कायम तुमच्या बरोबर आहे आणि तुम्ही इतकं टेन्शन घेऊ नका. आपण सर्वांना दाखवून देऊ की सुखी संसार आणि आनंदी जीवन जगण्यासाठी पैसा, मोठं घर, जास्त पैसा नाही लागत. तेव्हा अक्षय म्हणतो की मला माहिती आहे की रमा, तू सावलीसारखी कायम माझ्यासोबत तर असणार आणि कायम साथ देणार. मी इतक्या सहजासहजी आपले घर सोडले नसते, पण ज्या घरामध्ये सतत तुझा अपमान होतो त्या घरामध्ये मी नाही राहू शकत, ते मला सहन होतच नाही. आज जेवणाच्या ताटावरून त्यांनी तुला उठवले आणि मी त्यांना असे सोडणार नाही, एकेकाला मी उत्तर देणार. रमा म्हणते की जाऊन द्या, तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुम्ही नका टेन्शन घेऊ, आता आपण त्या घरातून तर बाहेर पडलो ना आता. तेव्हा अक्षयला वाईट वाटते, कारण अक्षयला सीमाची आठवण होते आणि आपल्याला त्या घरातून हाकलून देताना आई त्यावेळी तेथे त्या घरात नव्हती, इतके तर चांगले. आईला हे सर्व बघून खूप त्रास झाला असता आणि आई जर असती तर तिने आपल्याला या घरातून बाहेरच पडून दिले नसते. देवा माझ्या आईची काळजी घे म्हणून अक्षयच्या डोळ्यामध्ये पाणी येते आणि रमाच्या सुद्धा. त्यानंतर इकडे पार्वती आजी आणि अभि म्हणतात की अरे शशिकांत, तू हे काय केलेस, अक्षयला घराबाहेरून काढले तू, म्हणजे आपली हारच आहे. त्या रमाला आपल्याला घरातून बाहेर काढायचे असते होते. तर अभि म्हणतो की हो, अक्षयला जर समजावले असते आणि त्यापेक्षा घरातून बाहेर न काढण्यापेक्षा दुसरासुद्धा त्याला समजवण्याचा पर्याय होता आपल्याकडे. तेव्हा शशिकांत म्हणतो की तसे काही नाही, आजच रात्री अक्षय त्या रमाला सोडून कसा परत घरामध्ये येतो ते बघतच राहा. तेव्हा पार्वती आजी म्हणते शशिकांत, तू तुझ्या मुलाला ओळखत नाही, तो खूप जिद्दी आहे. तर शशिकांत म्हणतो की मी सुद्धा त्यापेक्षा खूपच जिद्दी. मी तुम्हाला सांगितले की अक्षय आज रात्री रमाला सोडून परत येतो की नाही. आणि तेवढ्यात तिथे रेवा येते. रेवा रडण्याचे नाटक करून, बाबा हे काय केले तुम्ही, अक्षयला का घराबाहेर काढले? तर शशिकांत म्हणतो की हे सर्व तुझ्यासाठी केले रेवा मी. आणि रेवा ही रडण्याचे खूप नाटक करून समोर जे काही बॉटल वगैरे असते तर ते फेकून देत अक्षय घर सोडून गेला, अक्षय घर सोडून गेला म्हणून आपल्या स्वतःला खूप त्रास करून घेत असते. तर अभि तिला धरतो आणि शशिकांत पार्वती आजी म्हणतात की रेवा हे काय करतेस तू? अभि म्हणतो की आजी प्लीज शांत हो, कारण रेवाला सुद्धा या गोष्टीचा खूप त्रास होतो, आपण तिच्यावर रागवायलाच नको म्हणून तो रेवाला समजावतो. तेव्हा शशिकांत अभिला रेवाला तिच्या रूममध्ये घेऊन जायला सांगतो, तर अभि रेवाला घेऊन जातो. पार्वती आजी म्हणते की आता हे काय नवीन नाटक? तर शशिकांत म्हणतो की जाऊन दे, लहान आहे ती. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय रोडने जात असतात, प्रचंड ऊन असते.
तर अक्षय म्हणतो की रमा, तुला तहान लागली असेल, ऊन तर खूप आहे. रमा म्हणते की नाही हो, तुम्ही माझ्यासोबत असलात का मला काही नको. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं आपण जंगलामध्ये नाही, तुला तहान लागली असेल, मी एक पाण्याची बॉटल घेऊन येतो आणि खिशामध्ये हात घालतो. तेव्हा अक्षयला आठवते की त्याने आपले पॉकेट आणि मोबाईल म्हणजे टेबलवर काढून ठेवलेला असतो. तेव्हा रमा हसून अक्षयला म्हणते की काही गरज नाही पाण्याच्या बॉटलची, आपल्याला पुढे पाणी मिळेल, चला आपण पुढे जाऊयात. तेव्हा रमा आणि अक्षय समोर येतात तर समोर हे पानपोई असते आणि त्या माठातून पाणी घेऊन रमा ही अक्षयला देते. अक्षय म्हणतो की अगं रमा, तुला तहान लागली, अगोदर तू घे. तेव्हा रमा पाणी घेत म्हणत असते की हो, तुम्ही माझी इतकी काळजी नका करू, कारण मी खूप स्ट्रॉंग आहे आणि हे असे बाहेरचे पाणी पिल्याने चांगले असते, कारण त्या बॉटलमधील पाणी तर हे अगोदरच म्हणजे स्वच्छ केलेले असते, परंतु त्या पाण्याची जर आपल्याला शरीराला सवय झाली तर आपल्याला आपल्या शरीराला खूप असे रोग जडत असतात आणि आपलं शरीर हे कमजोर होते, त्यामुळे रोगांशी लढण्याची आपल्याला ताकद राहत नाही. रमा सर्व हे खुश होऊन बोलत असते. तर अक्षय विचारतो की रमा, या अशा परिस्थितीत सुद्धा तू किती आनंदी राहते ग, कसे जमते तुला हे सर्व? तेव्हा रमा म्हणते की डोक्यावर छप्पर नाही, वरून ऊन लागते, म्हणून रडून तर जमणार नाही आणि त्याच गोष्टीमध्ये विचार करण्याचा कोणता अर्थ आहे, खूप काम करायचे, त्याचा आपण आत्ता विचार करूया. तर रमा अक्षयला पाणी पिण्यासाठी देते. तर अक्षय पाणी पित विचार करतो की रमा, तुझ्या डोक्यावर मी नक्की छप्पर मिळून देईल आणि त्याबरोबर मान सन्मान तो सुद्धा मी तुला मिळूनच देईल. त्यावर इकडे रेवाला तर अक्षयचे वेडच लागलेले असते. अक्षय कुठे गेला, कुठे शोधू, लवकर ये, मी तुझी वाट बघते. वर इकडे अक्षय आणि रमा एका सावलीत येऊन बसतात. रमा म्हणते की आपण एक काम करूयात, आपण तिकडच्या घरी जाऊयात. तर अक्षय म्हणतो की तुझ्या आईच्या का? नाही, आपल्याला तिकडून सुद्धा मदत घ्यायची नाही, आपण आपले घर सोडले, आपण तिकडे सुद्धा जायचे नाही. रमा म्हणते की अहो तुम्ही काहीच खाल्लेले नाही, तुम्हाला त्रास होईल, आपण एक दिवस तिकडे राहूयात, नंतर जाऊयात. तेव्हा अक्षय म्हणतो की उद्या जर मी मेलो सुद्धा तरी आपल्या घरी फोन करून तू सांगू नको. रमा म्हणते की अहो असे काय म्हणता तुम्ही? तेव्हा अक्षय म्हणतो की एका महिन्यात मी त्या माणसाच्या तोंडावर 1 लाख रुपये मारूनच दाखेल, नाहीतर माझं प्रेतच त्या घरामध्ये जाईल, तोपर्यंत मी त्या घरामध्ये तसा जाणारच नाही. तेव्हा रमा म्हणते की अहो असे काय करता, आपण एकच दिवस आईच्या घरी जाऊ आणि नवीन काम शोधूयात, सर्व काही व्यवस्थित होईल. अक्षय म्हणतो की नाही रमा, जरी तुझ्या आईच्या घरी आपण गेलो तरीसुद्धा माझा बाप बोलेल की घेतली कुणाची दुसऱ्याचीच मदत. रमा म्हणते की तुम्ही कशाला त्यांच्याकडे लक्ष देता, आपल्याला काही करायचे असले तरी मदत ही लागेलच. तेव्हा अक्षयला थोडेसे गरगरल्यासारखे आणि चक्कर आल्यासारखे होते. तर रमा म्हणते की अहो मी तुम्हाला म्हणूनच म्हणते की आपण जरा आईकडे जाऊ, कारण तुम्ही काहीच खाल्लेले नाही.
तुम्हाला चक्कर येईन आणि त्रास होईल. तेव्हा अक्षय म्हणतो नाही नको. तर रमा म्हणते की तुम्ही इथे 5 मिनिट बसा, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते. तर अक्षय म्हणतो की रमा ऐक, फार लांब तू जाऊ नकोस, कारण आपल्याकडे फोनसुद्धा नाही, नाहीतर आपली चुकामुक होईल. तेव्हा रमा म्हणते की तुम्ही येथेच थांबा, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते. तर रमा अक्षयला खायला आणण्यासाठी निघून जाते. त्यानंतर इकडे आरती आणि जान्हवी यांनासुद्धा अक्षय आणि रमा घर सोडून गेले म्हणून वाईट वाटत असते. तेव्हा जान्हवी म्हणते की अगं मी सुद्धा मध्ये बोलणार होते आणि त्यांना अडवणार होते, परंतु आई आजी आणि बाबा बघितले ना किती रागवलेले होते आणि आपलं तर कोणी ऐकलेच नसते. आणि आरती तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. तेव्हा आरती विचारते की जान्हवी वहिनी ते दोघे परत तर येतील ना? तेव्हा जान्हवी म्हणते की अगं येतील ते दोघे, आज ना उद्या ते नक्की परत येतील, परंतु मला काळजी ह्या गोष्टीची वाटते की ते ज्या पद्धतीने इथून घर सोडले त्यांच्याकडे काहीच नाही गं. स्वतःचे कपडेसुद्धा ते घेऊन गेले नाही, मोबाईलसुद्धा नाही आणि पैसे तर नाहीच, क्रेडिट कार्डसुद्धा त्यांच्याकडे नाही. काय खातील ते, कसे राहतील? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की अक्षयने जे काही एक महिन्यातले चॅलेंज घेतले, 1 लाख रुपये तो कमवून दाखवणार, खरंच हे इम्पॉसिबल आहे. देवाकडे फक्त मी त्यांच्यासाठी एकच प्रार्थना करते की देवाने त्यांना चांगली बुद्धी देऊन लवकरात लवकर त्यांना घरी येऊन देत. तेवढ्यात आनंद येतो. आनंद म्हणतो की जान्हवी एक मिनिट, अक्षयचं म्हणणं आहे की रेवा प्रेग्नेन्सीचे नाटक करते आणि आता रेवाचे असे म्हणणे आहे की तिचं मिसकॅरेज झाले. यावरून तुम्ही अंदाज लावा की जे बाळ जन्माला येणारच नव्हते आणि ते गेल्याचं नाटक करणे, मुळात प्रेग्नेन्सीचेच नाटक करणे ही गोष्ट किती भयंकर आहे. तेव्हा आरती म्हणते की भाऊजी तुम्ही एकदम बरोबर बोलतात, परंतु त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले ना ती पडली आणि ते रक्त, मग आपल्याला काय वाटणार? तेव्हा जान्हवी म्हणते की हो खरंच ते बघून तर मला धक्काच बसला. तेव्हा जान्हवी आनंदजवळ येते आणि बेबी खरंच ती प्रेग्नेंट होती आणि हे झाले, खरंच किती भयंकर आहे रे. तेव्हा आनंद म्हणतो की मी तुमच्या दोघींची मनस्थिती समजू शकतो, परंतु एक गोष्ट, अक्षय कधीच खोटं बोलणार नाही आणि या बाबतीत तर माझा माझ्या भावावर पूर्ण विश्वास आहे आणि तुम्ही दोघीसुद्धा रमाला ओळखता, ती कधीच खोटं बोललेली नाही. त्यामुळे आता तुम्ही दोघींनीच ठरवा की तुम्हाला कुणावर विश्वास ठेवायचा. आणि त्या दोघीसुद्धा विचारात पडतात. त्यानंतर इकडे रमा एका टपरीवर येते आणि दादा मी तुमचे पैसे परत आणून देते, परंतु प्लीज आत्ता मला खाण्यासाठी काहीतरी देतान का? तेव्हा कोणीही रमाला अक्षयला खायला नेण्यासाठी कोणीच काही देत नाही. तर रमा विचार करते की काय करू आता, पैसेसुद्धा नाही आणि यांना तर खूप त्रास होत असेल आणि फुकट मागायलासुद्धा बरे वाटत नाही. त्यानंतर रमा ही पुढे येते आणि एका वडापावच्या दुकानावर आलेली असते आणि त्या बाईला विचारते की ताई 2 वडापाव देतात का?
परंतु माझ्याकडे पैसे नाही. तेव्हा ती बाई म्हणते, पैसे नाही आणि वडापाव मागते, इथे मी काही फुकटचा वडापाव द्यायला मोकळी नाही, गाव जेवण नाही माझ्या इथे. रमा म्हणते की अहो तसे नाही, आत्ता माझ्याकडे पैसे नाही आणि पैसे आल्यानंतर मी सर्वात अगोदर तुमचे पैसे देऊन टाकेन. रमा म्हणते की अहो तसे नाही, पण माझ्या मिस्टरांना चक्कर आली, त्यांना शुगर आहे, त्यांना खूप त्रास होतो, म्हणून त्यांना खाण्यासाठी काहीतरी द्यावे लागेल. तेव्हा लगेच ती बाई ही इथे फुकटचा सल्ला कोणी देत नाही आणि तू आली वडापाव मागण्यासाठी. रमा म्हणते की अहो फुकट नका देऊ, तुम्ही जे काम सांगता ते मी करेन, तुम्ही मला वडे तळण्यासाठी सांगता का, मी ते करेल. ती बाई म्हणते की म्हणजे माझा धंदा तुझ्या हातात घेण्याचा विचार दिसतोय. रमा म्हणते की अहो ताई तसे नाही, काही काम सांगा ते मी करेल. तेव्हा ती बाई म्हणते की ते खरकटी भांडे आहे ना ते तेवढे घासून दे, मग मी त्या बदल्यात मी तुला एक वडापाव देईल. रमा म्हणते की फक्त एकच का? तर ती बाई म्हणते की एकच. तर रमा आपला पदरही कमरेला खोचते आणि ती भांडी घासते. तर इकडे अक्षय रमाची वाटच बघत असतो आणि त्याला त्रास होत असतो उन्हामुळे. रमाला इतका वेळ का लागला असेल, तिच्याकडे पैसेसुद्धा नाही, मी रमासोबत जायला हवे होते. रमाला काही झाले तर नसेल ना, मी तिला बघून येऊ का, असे तो विचारच करत असतो. तेव्हा अक्षय उठतो तर त्याला पूर्ण उन्हामुळे आणखीन त्रास होतो आणि तो परत खाली बसतो आणि नाही नको, मी जर येथून म्हणजे रमाला शोधण्यासाठी गेलो तर पुन्हा आमची हुकाचूक होईल आणि ती मला शोधत बसेल, तेव्हा आता मी काय करू याचा तो विचार करत असताना रमा इकडे ते भांडे घासतच असते. आणि रमा ते भांडे घासून झाल्यानंतर त्या ताईला म्हणते की झाले बरं का भांडे घासून. तर ती बाई आणखीन रमाला घासण्यासाठी भांडे देते. रमा म्हणत असते की अहो ताई, मी फक्त त्यांना खाण्यासाठी देऊन येते आणि नंतर परत हे भांडे घासते. तेव्हा ती ताई ऐकायला तयार नसते आणि तू वडापाव घेऊन जर पळून गेली तर ही भांडी कोण घासणार, अगोदर ही भांडी घासून दे. तेव्हा रमा अक्षयच्या काळजीने पुन्हा ते भांडे घासण्यासाठी बसते आणि उशीर झाला तर तिला अक्षयची काळजी वाटत असते आणि पटपट ते भांडे घासण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे अक्षय रमाची वाट बघत असतो आणि उठण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु त्याला काही उठताच येत नसते आणि एका माणसाला विचारतो की तुम्हाला दोन वेण्यावाली मुलगी दिसली का? तेव्हा तो माणूस नाही बोलतो. तेव्हा तेथे समोरून काही टवाळखोर असे 4-5 मुले येतात आणि ते अक्षयवर हसू लागतात. तर अक्षय त्यांना विचारतो की येथे हिरवी साडी घातलेली दोन वेण्यावाली मुलगी पाहिली का? तेव्हा ते मुले हसू लागतात आणि इथे कोणतीही गोष्ट फुकट मिळत नाही, पैसे लागतात, पैसे आहे का तुझ्याकडे? तेव्हा अक्षय विचारतो की अहो मी तुमच्याकडे पैसे नाही मागितले, मुलगी कुठे पाहिली का असे विचारतो. माझी बायको आहे ती, म्हणून मी तिची वाट बघतो. तेव्हा तो त्यातील एक मुलगा विचारतो की अरे तुझ्याकडे पैसे नाही, मग तू इथे काय करतोस? तेव्हा त्यातील एक मुलगा म्हणतो की जास्त शहाणपणा करू नको, हा आमचा एरिया आहे, आणि येथे बसण्यासाठी पैसे लागतात, पैसे द्यायचे नसेल तर येथून चालता हो. तेव्हा अक्षय म्हणतो की अरे बापरे, हा तुमचा एरिया आहे का? मी फक्त येथे बसलो होतो, बायकोची वाट बघतो, बाकी काही नाही. तेव्हा अक्षय तिथून उठतो आणि जायला निघतो आणि पुढे विचार करतो की इथली माणसे काही बरोबर वाटत नाही, म्हणून पुढे जायला हवे. म्हणून आपल्या हातातील अंगठी असतो तो काढून खिशामध्ये घालतो आणि ते जे मुले असतात ते म्हणतात की हा जरा जास्त शहाणपणा दाखवतोय, याच्याकडे बघायचे का दादा? तेव्हा ते मुलं अक्षयला मारण्यासाठी त्याच्या मागे येत असतात. तर इकडे रमा ही भांडी घासतच असते आणि हा भाग येथे संपतो. अक्षय आणि रमा इकडे मंदिरात आलेले असतात आणि तेथे ते जेवण करत असतात. तर अक्षय म्हणतो की खरंच काय गंमत आहे, रक्ताची माणसं ही भरल्या ताटावरून उठवतात आणि ज्या माणसाला आपण ओळखत नाही ती प्रेमाने दोन घास खाऊन घ्या असे म्हणतात. तर रमा ही अक्षयला म्हणते की या जगामध्ये अजूनसुद्धा माणुसकी आहे. तेव्हा एका झोपडीमध्ये अक्षय आणि रमा तेथे म्हणजे समोर असतात. तर तेथे एक मावशी असते, रमाला खूप थंडी वाजत असते. अक्षय हात जोडून त्या मावशीला म्हणतो की माझ्या बायकोला खूप थंडी वाजते, तिला थोडंसं काही पांघरायला मिळेल का? तेव्हा ती मावशी म्हणते की अरे मग तिला इथे आण, आणि ती मावशी त्याला चादर देते. तर अक्षय प्रेमाने रमाच्या अंगावर चादर घालतो आणि प्रेमाने तिच्या म्हणजे चेहऱ्यावरून हात फिरवतो आणि अक्षय त्या शेकोटीजवळच रमाजवळ झोपी जातो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.